नमस्कार मित्रांनो, पुष्पराज ॲग्रो ट्रेडिंगमध्ये आपलं स्वागत आहे. अख्ख्या मराठवाड्यामध्ये एकच नाव भुसार मालाचे व्यापारी म्हणजे लक्ष्मणराव. आज मित्रांनो, ही जी गाडी तुम्ही बघता आहोत, ही गाडी जी आहे ती मक्का लोडिंगसाठी या ठिकाणी आलेली आहे आणि आता पंचवीस टन मक्का आपण या गाडीमध्ये लोड करणार आहोत. आणि मी तुम्हाला आता ही गाडी उभी आहे, थोड्याच वेळात आपण हिला लोडिंगसाठी घेतो आहे, मला दाखवतो. आता गाडी लोडिंगसाठी लागलेली आहे आणि आपण बघू शकतो पी पी बॅगमध्ये आपण ह्या मक्काचं लोडिंग करत आहोत. आणि मित्रांनो, जर तुम्हाला मक्का पाहिजे असेल, चांगल्या क्वालिटीचा मक्का जर कोणच्याकडे मिळत असेल तर अख्ख्या मराठवाड्यामध्ये एकच नाव भुसार मालाचे व्यापारी म्हणजे लक्ष्मणराव. आणि थेट तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता, छत्रपती संभाजीनगर, फुलंब्री, खामगाव. Thank you, धन्यवाद.